काय सांगाल, एकंदरीत बघायला गेलं तर पस्तीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. साधारणतः आठशे झाडं ह्या ह्याच्यामध्ये आपण लावलेली आहेत. ही पेरू शेती म्हणजे ऊसाकडून पेरूकडे जे वळायचं जे शेतकऱ्यांना ठरवलंय, ह्यामध्ये तुमचा म्हणजे निर्णय घेताना कशा पद्धतीने घेतलात आणि का घेतलात?
ऊस शेती ही परवडतच नाही आहे. ऊस शेती एकरी जरी गुंट्याला टन जरी पडला तर वार्षिक उत्पन्न जास्तीत जास्त एक लाख रुपयाच्या वर जात नाही. आणि त्यातील खर्च जर काढला तर एकरी पन्नास हजार रुपयाच्या, पन्नास ते साठ हजार रुपयाच्या वर उत्पन्न जात नाही. पण पेरू लागवडीमध्ये आपल्याला एकरी कमीत कमी हजार रुपये बसतात. पण आता माझे हे पस्तीस गुंठ आहे, तर माझे या रुपयामध्ये आठशे रुपये बसलेले आहेत. तरी मला आता ह्या झाडाला माझ्या कमीत कमी एक शंभर फळ तरी अवेलेबल आता आहे शिल्लक. फळ भरपूर लागलं होतं, पण पाणी नसल्यामुळे जरा आमचा प्रॉब्लेममुळे आम्हाला फळगळ झाली. तरी पण आपल्या झाडावर आता शंभर ते सव्वाशे फळ आहे आहे.
आरामात आहे.
मग ते आता आम्ही आता हे फळ आमचं कमी मॅक्झिमम आपण जर तीनशे ग्रॅमचं धरलं तर आपलं वीस टनापर्यंत माल जातो. आणि सरासरी कमीत कमी तीस रुपये, जास्तीत जास्त पन्नास साठ रुपये जरी दर धरला, तीस रुपये जरी कमीत कमी धरला तरी आपल्याला यातून पाच सहा लाख रुपये उत्पन्न होते आणि हे सहा महिन्याला मिळते.